हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आज phaltan तालुक्यासाठी, खटाव माण तालुक्यासाठी या ठिकाणी आपण कार्यालय करण्यामध्ये यशस्वी झालो. याच्याबद्दल खऱ्या अर्थाने याचे श्रेय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या विशेष ताकदीमुळे हे कार्यालय संपन्न होऊ शकलं. मी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेबांचे आभार मानतो. याचबरोबर खटाव मानचे आमदार जयकुमार गोरे साहेब यांनी या कार्यालयासाठी जी सहकार्य केलं, तर जयकुमार गोरे साहेबांनी GR काढण्यामध्ये खूप त्यांची मेहनत लागली, त्याबद्दल गोरे साहेबांचं पण मी या ठिकाणी आभार मानतो. phaltan खऱ्या अर्थाने खूप गेले 25 वर्ष खूप मागं होत. आपण आपल्याकडे पाणी नव्हतं, आपल्याकडे दोन दोन योजना पाण्याच्या झाल्या, दोन मोलकुडी पूर्ण झाली, नीरा देवघर पूर्ण झालं, आज जिल्हा न्यायालय झालं, प्रादेशिक उपप्रादेशिक RTO कार्यालय झालं. याचबरोबर आता तहसील कार्यालय, ऍडिशनल कलेक्टर ऑफिस आणि ऍडिशनल SP ऑफिसचे प्रस्ताव पेंडिंग आहेत. यातले बहुतेक तहसीलदार कार्यालयाचा प्रस्ताव आज कदाचित GR निघण्याची शक्यता आहे किंवा मग आचारसंहितेवर थांबला तर आचारसंहिता झाल्यावर साखरवाडी येथे तहसील कार्यालयाचा प्रस्ताव मंजूर होतोय. मला आनंद आहे की जनतेने जी जबाबदारी माझ्याकडे दिली होती, खासदार म्हणून लोकसभेत जाऊन केवळ भाषण करण्यापेक्षा इथल्या रेल्वेचे प्रश्न, लोकांची इच्छा होती की रेल्वेने दिल्लीला जाता यावं, ती इच्छा त्यांच्या लोकांची पूर्ण. रेल्वेने पुण्याला जायची इच्छा तर आता पूर्ण झालेली आहे. रेल्वेने पंढरपूरला दर्शनाला जावं इच्छा पूर्ण करायची, ती पण मंजुरी आपण घेतलेली आहे. मला आनंद आहे की phaltan शहर, phaltan तालुका ज्यांनी मेहनत करून मला आशीर्वाद दिले, मग त्या सर्व सत्ता नसताना सुद्धा त्यांनी फलटणकरांनी त्यांच्या मुलाला खासदार केलं. phaltan तालुक्यातल्या सर्व माता भगिनींनी मला आशीर्वाद दिले आणि त्यांचा पोरगा समजून सगळ्या फलटणकरांनी मला एक प्रेम केलं आणि जी जबाबदारी दिली ती जबाबदारी यशस्वीरित्या 5 वर्षाची मी सांभाळली. आणि जबाबदारीतून या 5 वर्षाच्या मागील 5 वर्षाच्या जबाबदारीतून मुक्त होताना दिलेले सर्व शब्द आपण पूर्ण करू शकलो. मग 50,000 कोटी रुपयाचा नवीन रस्ता म्हणा, आता इथून जाणारा मानला रस्ता हाही मंजूर झालेला आहे. कालच वारुगडला 286 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर झालेला आहे. बारामती phaltan रस्ता मंजूर झालेला आहे. phaltan पुसेगावचं काम बऱ्यापैकी संपलेला आहे. phaltan आदरकी रस्ता मंजूर केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर रस्ते, पाणी, वीज उपकेंद्र बऱ्याच प्रकारे मंजूर झालेले आहेत. ट्रान्सफॉर्मर आपल्याकडे काय नव्हते, ते ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी आले. एकंदर सर्वांगीण जे तालुक्यासाठी पाहिजे होतं ते तालुक्यातल्या जनतेने या ठिकाणी माझ्या पाठीमागे आशीर्वाद उभे करून मिळवून घेतलं. तालुका आज phaltan तालुका जिंकला अशा पद्धतीने मला म्हणायला काहीच हरकत नाही. phaltan तालुका आज या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या आशीर्वादाने जे phaltanला पाहिजे होतं ते सर्व आपण मिळालं. पूर्वी बारामतीला कडे लोक बघायचे, भविष्यात phaltanकडे लोक बघतील असाही शब्द मी नवीन येणाऱ्या माझ्या लोकसभेच्या कारकिर्दीत देतोय. मला पुन्हा एकदा लोकसभा लढवण्याची संधी भारतीय जनता पार्टीने दिली आहे आणि पंतप्रधान महोदय, देशाचे लाडके गृहमंत्री अमित भाई आणि नड्डा साहेब यांच्या या ठिकाणी मी आभार मानतो. यांच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे करू शकलो. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचे एकदा आभार मानतो. एकनाथ शिंदे साहेब आणि पवार साहेबांचा पुन्हा एकदा मी आभार मानतो. की तुमच्या सर्वांच्या शक्तीमुळं, ताकदीमुळं हे phaltan आपण घडवू शकलो, phaltan बदलू शकलो आणि phaltan शहरामध्ये सुद्धा जवळपास 125-150 कोटी रुपयाचे रस्ते मंजूर झालेले आहेत. phaltanला काल नवीन तारांगण आणि मत्स्यालय नगरपालिकेच्या जागेमध्ये मंजूर झाले. त्याचा GR आलेला आहे. मी 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्वांना GR टाकतो. लोकांना, लहान मुलांना घेऊन जाण्याकरता सुद्धा जागा नव्हती. आज phaltan कालच रात्री त्याची मंजुरी मिळाली. महतपुरा पेठ इथं स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियम मिळालं. महिलांसाठी, विशेष करून शहरातल्या महिलांना जिम नव्हती, शहरातल्या महिलांना, मुलींना माझ्या जिम नव्हती, तर माझ्या सगळ्या phaltan शहरामधल्या माझ्या मुलींच्यासाठी जिम्नॅशियम, त्याचबरोबर योगा सेंटर, ध्यानधारणा सेंटर हे डेक्कन चौक इथे आपण मंजूर केलं. विविध योजना या तालुक्यासाठी ज्या लोकांची इच्छा होत्या, लोकांच्या मनातल्या इच्छा होत्या, त्या 100% आपण मार्गीला लावण्यामध्ये यशस्वी झालो. माझं सौभाग्य समजतोय मी की एकतर निवडून जाणं, निवडून गेल्यानंतर लोकांना दिलेले शब्द पूर्ण होणं ही परमेश्वराची, माझ्या वडिलांची, माझ्या पूर्वजांची कृपा आणि phaltanकरांचं प्रेम लाभल्यामुळे हे सर्व योजना मार्गीला लावू शकलो. मी पुन्हा एकदा phaltanला धन्यवाद देतो. निश्चितपणे ते येणाऱ्या लोकसभेसाठी सुद्धा माझ्या पाठीमाग आशीर्वाद उभं करतील. जो संघर्ष मी या तालुक्यासाठी केला त्या संघर्षामध्ये मी यशस्वी झालो, पण खऱ्या अर्थाने यशस्वी तालुक्याची जनता यशस्वी झाली की त्यांनी कुणाचंही न ऐकता, कुठल्याही प्रलोभनाला न पडता मला तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात मताधिक्य दिले. त्यामुळे आज phaltan यशस्वी phaltan आणि phaltan तालुका हा सातारा जिल्ह्यामधला सर्वात प्रगत तालुका म्हणून पुढे होईल. MIDC सारखा एक मोठा प्रकल्प नाईक बोंबडे इथे मागच्या महिन्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्यामुळे यशस्वी phaltan, प्रगत phaltan हे वाक्य पुढे येऊन निश्चितपणे सातारा जिल्ह्यातले इतर तालुके आपल्याकडं सुद्धा विकासाचा वेग आपल्याकडे बघतील आणि आपण phaltan तालुक्यामधले याचा अभिमान जेव्हा phaltanचा वेगळा नंबर घेऊन phaltan तालुक्यामधली माणसं पुण्या, मुंबई इकडे जातील तेव्हा नंबर बघितला की हे phaltanचे आहेत अशी एक वेगळी ओळख फलटणकरांना मिळणार आहे. माझ्या खूप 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 शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.